रोहितच्या चाहत्यांनी हार्दिकच्या फॅनला धू धू धुतलं, भर सामन्यात झाला राडा, व्हिडिओ व्हायरल. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्सनं मुंबई इंडियन्सचा 6 धावांनी पराभव केला. अटीतटीच्या सामन्यात मुंबईच्या फलंदाजांनी हाराकिरी केली. अखेरच्या 3 षटकांमध्ये मुंबईने सामना गमावला. हार्दिक पांड्याला मुंबईचं नेतृत्व करताना पराभवाचा धक्का बसलाय. पण या सामन्यावेळी रोहित शर्माचे चाहते आणि हार्दिक पांड्याच्या चाहत्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. रोहित शर्माच्या चाहत्यांनी हार्दिक पांड्याच्या चाहत्याला फटकावले. स्टेडियममध्ये हा राडा झाला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. काही चाहत्यांच्या मते मुंबई आणि गुजरातच्या चाहत्यांमध्ये राडा झाला, तर काहींच्या मते रोहित शर्माच्या चाहत्यांमध्ये हाणामारी झाली. नक्की काय प्रकार झाला होता ते समोर आलेलं नाही. हार्दिक पांड्यानं मुंबईचा कर्णधार म्हणून गुजरातच्या मैदानावर खेळत होता. हार्दिक पांड्या मूळ गुजरातचा आहे. मागील 2 हंगामात हार्दिक पांड्या गुजरात संघाचा कर्णधार होता. त्यानं गुजरातला दोन्ही हंगामात फायनलपर्यंत नेलं होतं. पण 2024 आधी तो मुंबईच्या ताफ्यात दाखल झाला आहे. याआधी तो मुंबईचा सदस्य आहे. पण हार्दिक पांड्या मुंबईत परतल्याचं रोहित शर्माच्या चाहत्यांना रुचलेलं नाही, कारण मुंबई इंडियन्सनं रोहित शर्माला कर्णधार पदावरून हकालपट्टी केली आहे. मुंबईचे नेतृत्व हार्दिक पांड्याकडे सोपवले, त्यामुळे रोहित शर्माच्या चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. हार्दिक पांड्या आणि रोहित शर्माच्या चाहत्यांमध्ये सोशल मीडियावर तू तू मी मी सुरू होतं. आता सामन्यादरम्यानसुद्धा हा वाद उफाळून आलेला आहे. याआधी सामन्यावेळीसुद्धा रोहित शर्माच्या चाहत्यांनी हार्दिक पांड्याला ट्रोल केलं होतं. Bureau report, SBN Marathi, Ahmedabad.